नमस्कार मंडळी, सध्या कैऱ्यांचा सीझन सुरू झाला आहे. बाजारामध्ये भरपूर कैऱ्या येत आहेत. तर आज मी जेवताना तोंडी लावण्यासाठी झटपट होणारे कैरीचं लोणचं बनवत आहे. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी एक कैरी घेतली आहे, तोतापुरी कैरी आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे. आता याचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जसे हवे असतील त्याप्रमाणे तुम्ही लहान मोठे तुकडे करू शकता. तर पाहू शकता या पद्धतीने इथे मी छोटे छोटे याचे तुकडे करून घेत आहे. हे लोणचं खायला खूप टेस्टी लागते आणि आठवडाभर फ्रीजमध्ये व्यवस्थित टिकते. एकदा नक्की अशा पद्धतीने करून पहा. तर इथे मी सर्व कैरी या पद्धतीने छोटे छोटे तुकडे तिचे करून घेतले आहे. नंतर ही कट केलेली कैरी एका बाउलमध्ये मी काढून घेत आहे. नंतर आपल्याला याच्यात काही मसाले ॲड करायचे आहे. तर इथे मी अर्धा चमचा हळद घातली आहे. इथे मी दीड चमचा कश्मीरी लाल तिखट घातला आहे. नंतर एक चमचाभर मोहरीचे दाणे घातले आहेत, सॉरी मोहरीचे बिये घातले आहेत. त्या नसतील तर तुम्ही कच्ची मोहरी मिक्सरला फिरवूनसुद्धा घालू शकता. नंतर इथे मीठ घातलं आहे आणि दोन चमचे साखर इथे मी घातली आहे. मीठ थोडंसं जास्तच घालायचं आहे. नंतर हे सर्व मी या पद्धतीने मिक्स करून घेत आहे. छान सर्व मिक्स झालं आहे. आता आपण हे झाकण ठेवून अर्धा तास असंच मुरू द्यायचं आहे. तर अर्ध्या तासानंतर पाहू शकता मिठामुळे थोडंसं याला पाणी सुटल्यासारखं झालं आहे. आता आपल्याला तडका याच्यावरती घालायचा आहे. तर त्यासाठी इथे तडका पॅनमध्ये मी एक पळी तेल घातलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की याच्यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आहे. नंतर एक चमचाभर मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली. नंतर एक चमचा जिरे घातले आहे. गॅस बंद करायचा आहे आणि ही गरम फोडणी आपल्याला या कैरीवर घालायची आहे.
चमच्याने हे सर्व आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता इथे आपले कैरीचं झटपट होणारं लोणचं तयार आहे. हे फ्रीजमध्ये आठ ते दहा दिवस आरामात टिकते आणि खायला खूप टेस्टी लागते, एकदम चटपटीत. जेवताना तोंडी लावण्यासाठी तुम्ही हे खाऊ शकता. तर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. नमस्कार, अन्नपूर्णा चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर कैरीच्या आपण उन्हाळ्यात वेगवेगळे रेसिपी बनवत असतो. तर आज मी एकदम वेगळी अशी चैत्रगौरी विशेष kairichi dal बनवणार आहे. तर त्यासाठी अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ पाच सहा तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती, ती मिक्सरच्या भांड्यामध्ये काढली आहे. त्याच्यात आवडीनुसार हिरवी मिरची व चवीप्रमाणे मीठ घातलं आहे. मिरची तिखट असल्यामुळे मी कमी वापरली आहे. मिक्सरला त्याची जाडसर पेस्ट बनवायची आहे. लक्षात ठेवा, ही पेस्ट थोडीशी जाडसर असल्यानंतरच kairichi dal छान लागते. एकदम बारीक पेस्ट करू नका. ही पेस्ट एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. नंतर इथे मी एक तोतापुरी कैरी घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे. त्याचं देठाचा पार्ट कट केला आहे व साल काढून ही कैरी मी किसून घेणार आहे. कैरी तुम्ही जेवढी डाळ आहे त्याचे तेवढाच कैरीचा किससुद्धा घेतला आहे. नंतर ते छान दोन्ही मिक्स करून घ्यायचं आहे. कैरी जर थोडीशी तुमची आंबट असेल तर तुम्ही एक दोन चमचे साखर मिसळू शकता. आंबट गोड तिखट अशी ही kairichi dal छान लागते. तर तडका बनवण्यासाठी इथे तडका पॅनमध्ये दोन चमचे तेल घातलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर एक चमचा मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर थोडासा हिंग घातला आहे. नंतर एक चमचा जिरे घातले आहे, अर्धा चमचा हळद घातली आहे व पाच सहा कढीपत्त्याची पाने घातली आहेत. तडका डाळीवर घालून छान मिक्स करून घ्यायचा आहे.
वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही सुद्धा एकदा ही डाळ करून पहा, चवीला अप्रतिम लागते. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनेलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व सोबतचं
नमस्कार, अन्नपूर्णा चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आंबट गोड तिखट चवीचा जेवताना तोंडी लावण्यासाठी असा कैरीचा टक्कू बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे एक कैरी स्वच्छ धुवून घेतली आहे, त्याचा देठाचा पार्ट कट केला आहे व कैरीची साल ही काढून घेतली आहे. नंतर ही कैरी आपल्याला एका किसणीने किसून घ्यायची आहे. तर जेवढी कैरी आहे त्याच्या अर्धा गूळ आपल्याला इथे वापरायचा आहे. तर इथे पाहू शकता कैरी मी किसून घेतली आहे. तर उन्हाळ्यामध्ये जेवण जात नाही तेव्हा असा हा चटपटीत कैरीचा टक्कू नको नक्की बनवून पहा, चवीला एकदम छान लागतो. तर एक वाटी ही कैरी आहे, तर त्यासाठी इथे अर्धी वाटी गूळ वापरणार आहे. एका बाउलमध्ये ही कैरी काढून घेतली आहे, त्याच्यात चवीप्रमाणे मीठ घातलं आहे व अर्धी वाटी गूळ याच्यात मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ हा कैरीमध्ये पूर्णपणे विरघळू द्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून हे वीस मिनिटे असंच आपल्याला झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून गूळ हा पूर्ण विरघळला जाईल. पाणी आपल्याला कैरीतले काढायचे नाही. जर आपल्याला टक्कू वर्षभर टिकवणारा बनवायचा असेल तर पाणी पिळून घ्यायचं आहे, पण हा इन्स्टंट टक्कू बनवायचा आहे, त्यामुळे मी कैरीचे पाणी पिळून घेतले नाही, तसे ठेवले आहे. वीस मिनिटांसाठी हे झाकून ठेवायचं आहे. वीस मिनिटांनंतर गुळाला पाणी सुटते. नंतर इथे तडका पॅनमध्ये दोन चमचे तेल घातलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर हिंग घातलं आहे, दोन विलायची घातली आहे व तीन चार काळी मिरी घातली आहे. हा तडका पूर्णपणे थंड झाल्यानंतर याच्यात थोडीशी हळद, साधारण अर्धा चमचा हळद व एक ते दीड चमचा कश्मीरी लाल तिखट वापरले आहे.
हा तडका आपल्याला याच्यात मिक्स करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता गुळा गुळामुळे पाणी सुटल्यासारखे दिसत आहे व गूळ पूर्णपणे विरघळला आहे. हा तडका घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर चटपटीत असा आंबट गोड तिखट चवीचा कैरीचा टक्कू आपला तयार आहे. एकदा नक्की करून पहा, एकदम चवदार असा हा जिभेची चव वाढवणारा टक्कू आहे. तर आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, अन्नपूर्णा चॅनेलवर आज आपण kairicha methamba बनवणार आहोत. उन्हाळ्यामध्ये कैरीचे अनेक वेगवेगळे प्रकार बनवले जातात, तर त्यातील हा मेथांबा हा एक अप्रतिम चव असणारा एक वेगळा पदार्थ आहे. तर तोंडी लावण्यासाठी एकदम छान असा हा पर्याय आहे. त्यासाठी इथे एक कैरी स्वच्छ धुवून साल काढून त्याचे छोटे छोटे तुकडे केले आहेत. मेथांबा तर नावातच आहे, इथे मेथीचा यूज करणार आहे. तर कढईमध्ये तेल घातलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर एक चमचा मोहरी घातला आहे. नंतर एक चमचा मेथी दाणे घालायचे आहेत व हिंग घालायचं आहे. फोडणीसाठी तेल एकदम कडकडीत गरम असलं पाहिजे. कढीपत्ता घातला आहे. हा मेथांबा एकदा नक्की करून पहा, चवीला एकदम छान लागतो व एकदा बनवला तर नेहमी तुम्ही बनवाल. लाल तिखट घातलं आहे. इथे काश्मीरी लाल तिखट वापरलं आहे, त्यामुळे आपल्या मेथांब्याला कलर एकदम छान येतो. कैरी घालून छान मिक्स करून घेतला आहे. चवीप्रमाणे मीठ घातलं आहे. व्यवस्थित असं हे हलवून घेऊन नंतर त्याच्यात पाणी घालून एक पाच मिनिटे आपल्याला ही कैरी थोडीशी शिजवून घ्यायची आहे. इथे जेवढी कैरी वापरली आहे त्याच्या अर्धा गूळ वापरायचा आहे. इथे मी तोतापुरी कैरीचा यूज केला आहे, त्यामुळे अर्धी वाटी गूळ मी वापरणार आहे. जर तुमची कैरी जास्त आंबट असेल तर तुम्ही थोडा जास्त गूळ वाढवू शकता. पाणी घालून हे शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून मी इथे एक पाच मिनिटे शिजवून घेतलं आहे.
या मेथांबामध्ये मी पाण्याचा यूज केला आहे. इन्स्टंट आहे हा. जर तुम्हाला वर्षभर टिकवण्यासाठी मेथांबा बनवायचा असेल तर पाणी न घालता वाफवून ते कैरी शिजवून घ्यायचे आहे व नंतर गुळाच्या पाकामध्ये ते शिजवून घ्यायचं आहे. इथे मी गूळ घातला आहे. आणखी मी थोडंसं पाणी घालणार आहे, कारण नंतर मेथांबा जास्त घट्ट होऊ नये यासाठी. तर एकदम रसरशीत असा हा मेथांबा बनतो. गूळ घातल्यानंतर आणखी दोन तीन मिनिटे शिजवून घेतला आहे. तर गुळामुळे असा फेस येत आहे. जवळपास आपला हा मेथांबा तयार झाला आहे. पाहू शकता कलर एकदम छान आला आहे व एकदम रसरशीत असा मेथांबा दिसत आहे. तुम्ही सुद्धा एकदा बनवून पहा. सर्वांनाच, घरातील सर्वांनाच आवडेल अशी ही साईड डिश आहे. उन्हाळ्यामध्ये जेवणा जेवताना तोंडी लावण्यासाठी एकदम छान असा पर्याय आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा व आवडत असल्यास चॅनेलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. मी प्लेटमध्ये हा मेथांबा थंड झाल्यानंतर काढून घेतला आहे व नंतर तो काचेच्या बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून देता येतो. धन्यवाद. नमस्कार, अन्नपूर्णा चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला उन्हाळा विशेष साखर न वापरता गुळाचा वापर करून कैरीचं पन्हं कसं बनवायचं ते दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे मी तोतापुरी कैरीचा वापर केला आहे. दोन कैऱ्या मिक्सरमध्ये मी सॉरी कुकरमध्ये घालून त्याच्यात पाणी घालून चार ते पाच शिट्ट्या करून ते व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. चार पाच शिट्ट्या झाल्यानंतर कैरी आपली व्यवस्थित शिजली जाते. ते एका प्लेटमध्ये काढले आहे. पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहे. थंड झाल्यानंतर याची साल काढून घेऊन या कैरीचा पल्प पूर्णपणे मी या प्लेटमध्ये काढून घेतला आहे. नंतर हा पल्प आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर ट्रान्सफर करून घेऊया.
याच्यात मी थोडीशी पुदिन्याची पाने घातले आहेत. अर्धी वाटी गूळ वापरला आहे. एक चमचा विलायची पावडर घातली आहे व चवीप्रमाणे मीठ घातलं आहे. अर्धा चमचा काळी मिरी पावडर घातली आहे. सर्व साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. नंतर ही मिक्सरला आपण बारीक फिरवून घेतलं आहे. ही पेस्ट मी एका काचेच्या बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आठवडाभर ही पेस्ट फ्रीजमध्ये व्यवस्थित टिकते व आपल्याला जेव्हा पन्हे बनवायचं असेल तेव्हा दोन चमचे ही पेस्ट थंड पाण्यात मिक्स करून आपण बनवू शकतो. उन्हाळ्यात बऱ्याच जणांना उष्णतेचा त्रास होतो व हातापायांची जळजळ होते, तेव्हा हे कैरीचे पन्हे एकदा बनवून नक्की प्या. तर पन्हे बनवूया. इथे ग्लासमध्ये मी बर्फ घातला आहे व दोन दोन चमचे मी दोन्ही ग्लासमध्ये पेस्ट घातलं घालत आहे. तुम्ही गुळाऐवजी साखर देखील वापरू शकता. थंड किंवा नॉर्मल पाणी घालून हे ग्लासमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला हा पल्प पाण्यामध्ये व्यवस्थित मिसळला जातो. तर व्हिडिओ आवडत असल्यास चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. तर थंडगार असं गूळ घालून केलेलं आपलं कैरीचं पन्हा तयार आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून पहा. तर भेटूया अशाच एका नवीन उन्हाळा विशेष रेसिपीसोबत. धन्यवाद.